ओम नमो आदेश मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील काशाबाई तीर्थ या नावाने प्रसिद्ध असलेली पुरातन बारव म्हणजे विहीर. श्री क्षेत्र शिर्डीपासून साधारणतः 7 ते 8 किलोमीटर अंतरावर शिर्डी पुणतांबा रोड लगत पुरातन श्री काळभैरवनाथ देवस्थान आहे व या मंदिराला साधारणतः 800 ते 1000 वर्षांपूर्वीचा पुरातन इतिहास आहे व याच मंदिराच्या समोरच्या बाजूने श्री अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील व त्यांनी बांधलेली पुरातन बारव आहे. ओम नमो आदेश मित्रांनो, आज आपण पिंपळवाडी रोड येथे पिंपळवाडी पुणतांबा रोडच्या लगतच नपावाडी या गावामध्ये एक प्राचीन कालभैरवनाथांचं मंदिर आहे आणि आपण आज तिथल्या देवस्थानाला आज आपण भेट देतोय. तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर आणि प्राचीन अशी परंपरा असलेले हे मंदिर. इथे एक खूपच पुराणी अशी बावडी आहे आणि साधारणतः या मंदिराला 1100 वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि खूपच प्राचीन असं मंदिर आहे. इथं खूप प्राचीन अवशेषसुद्धा आहे. बरेच लोकांना इथल्या गोष्टीची अजून माहिती नाही. आणि नाथ संप्रदायाचा जो गोरक्षनाथांचा जो आखाडा आहे त्यांचं पण इथे एक कुटी आहे आणि हेच ते पुरातन मंदिर मित्रांनो. अहिल्यादेवी होळकर यांनी त्यांच्या काळात गावागावात दगडी पाय विहिरींचे निर्माण केल्याने अनेक वर्षे त्या त्या गावांना पिण्याच्या पाण्यासाठी या विहिरींचा आधार मिळाला होता. पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या काळात या विहिरींनी पाणी टंचाई दूर होण्यास गावाला हातभार लावला होता. मात्र आज पुरातन वारसा लाभलेल्या या विहिरींची दुरवस्था झाल्याचे दिसते. तसेच नामशेष देखील होत चालले आहेत. अहिल्यादेवी होळकर यांच्या काळातील पुरातन विहीर पाणी असूनही भग्नावस्थेत पडून आहेत. गाळ काढून त्या विहिरींचा जीर्णोद्धार झाला तर येणाऱ्या पिढ्यांसाठी एक ऐतिहासिक वास्तू पाहावयास राहील. अहिल्यादेवी यांच्या काळातील विहिरींमधील गाळ काढून त्यांचे नूतनीकरण करणे अत्यंत आवश्यक आहे.
या बारवबद्दल श्री काळभैरवनाथ देवस्थान नपावाडी येथील गुरु गोरक्षनाथ आखाड्याचे गादी चालक त्या बारवबद्दल माहिती देताना.
ओम नमो आदेश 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 सिद्ध गुरुवर योगेश्वर और सभी गुरुवर के चरणों को आदेश आदेश. आज आपण इथं अखिल भारतीय श्री क्षेत्र नवनाथ झुंडी भेग 12 पंथ काळभैरवनाथ देवस्थान नपावाडी गुरु गोरक्षनाथ आखाडा इथं आलेलो आहोत. आणि इथल्या देवाचं जे मोठं महात्म्य आहे, हे देवस्थान 800 वर्षापूर्वीचं आहे. आणि इथं पुणतांबा ही तांबा पितळाची नगरी होती. तेव्हा विक्रमदत्त हा राजा होता आणि भर्तरीनाथ हे त्यांचे बंधू होते. मग विक्रमदत्त राजांनी भर्तरीनाथांना 900 एकर जागा दान दिलेली. हां, पुढे तामपत्रामध्ये उल्लेख येतो याच्यावाला. आणि इथं काय काशाबाई तीर्थ आहे. इथून आज बी जे देवस्थान आहे कालभैरवनाथ जोगेश्वरी, दर 12 वाजता रात्री आपले जेवढे चांद कसारे झालं, जेवढे भैरवनाथाचे देवस्थान आहे, तर पहिले मुख्य देवस्थान इथं आहे. इथं ते येतात, दर्शन करतात आणि जेवढे भैरवनाथ देवस्थानात त्यांना भेट देऊन पहाटे 3 वाजता वापस देवस्थानावर निघून जातात. अशी त्यांची नृत्यनियम प्रक्रम आहे. आणि ते पाणी होतं तिथं, ज्या ते तीर्थक्षेत्र आहे काशाबाई तिथं, त्याच्यामध्ये पाणी होतं, गोड पाणी होतं. त्याच्यात खरूज नायटा बागा बाहेरचे काय बाधा दोष वगैरे असायचे, त्या पाण्याने आंघोळ घातले ते सर्व मुक्त व्हायचे.
त्या बारावमध्ये
12 वाजता मग या 12 वाजता उत्पादन व्हायला पाहिजे आणि याचा लोकांनी लाभ घेतला पाहिजे, शासनाने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हां, कारण की साधं तीर्थक्षेत्र नाही आहे. हां, कारण की आपल्या राहत्या जर नगर राहत्या शिर्डी जिल्ह्यात जर म्हणलं तर प्रथम तीर्थक्षेत्र ते आहे. त्याच्या दुर्लक्षित झाल्यामुळं ते काय झालं, पडगळे झालं आणि ते अंधाराच्या याच्यामध्ये छायामध्ये गेलं. हां,
ती जी बारावी अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेली
एका रात्रीत बांधलेली काशाबाई तीर्थ म्हणून.
एका रात्री बांधली.
हां, त्याच्यामध्ये पहिले 9 मूर्त्या होत्या, त्या सर्व मूर्त्या आता जीर्णोद्धार झाल्या, त्या मूर्त्या वर आणल्या आता.
हा, त्या बाजूला ठेवलेल्या गणेशाची
आणि नाथांचं सिद्धभूमी, या भूमीसारखी भूमीच नाही. मग हे सिद्धांचं स्थान आहे, आपल्यासारखे घेऊन गेले. हा 800 वर्षापूर्वीचा धुन आहे.
हा जुना 800 वर्ष.
800 वर्ष. हां, हो, आदेश.
खूप सुंदर वाटलं बाबाजी माहिती मिळाल्यानंतर.
हो, हा हिंदू सनातन धर्म आहे, याचा प्रचार केलाच पाहिजे, बरोबर आहे की नाही?
आदेश.
आदेश. हां, गोरक्षनाथाने सांगितलं ना, योगेश्वर आखे योग जिव्यांद्रिया ना करे भोग अंजन चो निरंजन लय ताकतो गोरख जोगी काही जली उचा जली नीचा जली जन्मे राय समा जन्मे शिव जन्मे शक्ती जन्मे जागे अवगत रूप जहा जल तहा उजाला तहा बेटी शंभूजती गुरु गोरक्षनाथ जेवाला. चार खाणी चार पाणी सूरज चंदा पवन पाणी एको देवा सर्वत्र सेवा ज्योत पाडले परसो देवा कानन कुंडल गले हात करो सिद्धनाथ ओंकार. हां, सर्व काही आपल्याला सिद्ध आलं पाहिजे.
तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश, अलख निरंजन.